रेशनचा गहू तांदूळ पॉलिश करून या मालाला कंपनीचे बनावट टॅग लावून साठ ते सत्तर रुपये दरात बाजारात विकत असल्याचे धक्कादायक प्रकार सोलापूर मोहोळ तालुक्यातील चिंचोळी एम आय डी सी परिसरात राजरोसपणे सुरू असल्याबाबत जिल्हा परिषद पूनम गेट येथे संगीता बिराजदार यांचे आंदोलन.
आणि जिल्हा पुरवठा अधिकारीला वारंवार तीन दोन अडीच ते तीन महिन्यापासून मी पत्रव्यवहार केलेले आहे. आतापर्यंत कुठल्याही मोहोळचे अधि तहसीलदारांनी सुद्धा आणि जिल्हा पुरवठा अधिकारी सुद्धा कुठल्याही कोणी दखल घेतलेली नाही. आणि वारंवार मला आज या ताई, उद्या या ताई, तुमचं सुनावणी आहे, हे आहे, ते आहे, दिवस ढकलेले ढकलत आहे. आणि त्याच्यावर वशीम राईस मिल जे कोंडी एम I D सीचं आहे त्याला तात्कालिक कारवाई करून मिशन बंद करून आम्हाला दाखवण्यात यावे. ज्यावेळी आणि कारवाईला जाते त्यावेळी माझं इंडियन न्यूज फर्स्ट चॅनल आहे, चॅनलचं टीम सगळं घेऊन येतो म्हणून सांगितलेलं आहे मी, तरी त्यांनी घेऊन येते म्हणताना आतापर्यंत जे चोर आहे चोराला पाठिंबा घालायला लागले घालून आणि ह्यांनी फक्त कारवाई करतो म्हणून आव्हानं करतात, पण आतापर्यंत कुठलाही कारवाई झालेली नाही.
तुम्ही कशामुळे बसलेला आहे उपोषणाला?
हा? वशीम राईस मिल जे कोंडी एम I D सीला वशीम राईस जे मिल आहे, रेशन धान्य घरोघरीचं किंवा दुकानाची गोडवांची माल घेऊन जाऊन साठा जमवतात, जमवून त्यांचं पॉलिश करून पॉलिश करून साठ ते सत्तर रुपये, एकशे वीस रुपये त्या पद्धतीनं त्यांनी हैदराबादला विक्री करतात.
तुमचा मुद्दा काय आहे?
आपलं महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात नाही, हैदराबादला विक्री करत असते. त्या विक्री तात्कालिक थांबव आणि ते जे पॉलिश करण्याचे मिशनी जे आहे सरकार जमा व्हावं, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि तो मालकाचं मालकावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. आणि ज्या गोडवान चालक आहे त्या गोडवानच्या मालकाचं परमिशन दिलेली जागेची परमिशन आणि ते मिशनरीचं परमिशन हे सगळं जमा करून मला कारवाई करून ज्यावेळी मला अहवाल देते त्यावेळी मी आंदोलन उठते, तोपर्यंत उठणार नाही.